नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी सकाळी सकाळी कोपरगावला आलेलो आहे. कोपरगावला रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. आज ओमला पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळे त्याला सोडवायला आलो होतो. अमरावती पुणे एक्सप्रेसचं तिकीट घेतलेलं होतं त्याने. सहा वीसचा टायमिंग होता रेल्वेचा, पण रेल्वे फारच लेट झाली. आता सकाळचे पावणे सात वाजलेले आहे. त्याला आत्ताच मी रेल्वेत बसून दिलं आणि मी घरी जायला निघालो. आणि सकाळी सकाळी वातावरण पण एकदम असं फ्रेश आहे, भारी वाटतंय. थंडी खूप जास्त आहे आज. तर कोपरगावला आलोच आहे, सकाळचा टायमिंग आहे, आज सोमवार पण आहे. तर मी आता जनार्दन स्वामींच्या दर्शनाला निघालो आहे. आपण आता संजीवनी साखर कारखाना रोडला आहे. इथं डाव्या साईडला संजीवनी साखर कारखाना आहे. याच्या थोडंसं पुढं गेल्यानंतर संजीवनी कॉलेज पण आहे. इथं खूप मोठं कॉलेज आहे संजीवनी. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो, कारण मी पण आतमध्ये जाऊन पाहिलेलं नाही कॉलेज. आता तुम्हाला बाहेरूनच दाखवतो कॉलेज. हे पाहिजे समोर हे संजीवनी कॉलेज आहे. मग संजीवनी कॉलेजचं गेट आहे. संजीवनी खूप मोठं कॉलेज आहे. हे पहा, आतमध्ये आपल्याला कॉलेज दिसतंय, पण आतमध्ये एरिया खूप मोठा आहे. हे मेन गेट आहे संजीवनी कॉलेजचं. चला आता आपल्याला मेन रोडला जायचं आहे. साईबाबा नाक्यावरून आपल्याला जनार्दन स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. थंडीचे दिवस असल्यामुळं थोडंसं रात्रही मोठी आहे. आता उजाडायला थोडासा टाईम लागतो. आता थोडं थोडं उजाडायला लागलेलं आहे. रोडही खूप खराब आहे इथं. आपण आलो आहे आता मेन रोडला आलो. आता मेन रोडला आलो, आता गावात नाही जायचं आहे, मेन रोडनेच आपण जनार्दन स्वामींना जाणार आहे. गोदावरी नदीवरून पलीकडे जाणार आहे. हा मेन रोड आहे मनमाडनगर. बऱ्याचशा ठिकाणी या रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे रोड पण एक साईडच चालू आहे. आता पुलावरून पण एकच साईड चालू आहे, एक साईड बंद आहे. आता या पुलाचं काम चालू आहे दुसऱ्या साईडने. ट्रॉफिक एवढं सकाळी जास्त नाही आहे, पण दिवसभर ट्रॉफिक खूप जास्त राहतं. सिंगल साईडने ट्रॉफिक चालू असल्यामुळे. पूल पण छोटा आहे. यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे नदीला अजून पाणी आहे. पाणी पण बरंच दिसतंय, समोर पाणी दिसतंय. पाणी असल्यानंतर मग पूर्ण परिसर हिरवागार राहतो.
त्या पुलावरून थोडंसं पुढं गेलं की रोड पुढं सिंगलच आहे, पण चांगला आहे. सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे पूर्ण आणि बऱ्याच वर्षापासून काम चालू आहे रोडचं. अजूनही काही रोड पूर्ण असं म्हणावं असं झालेलं नाही क्लिअर. मध्ये आधी भरपूर खराब आहे, आता इथून डबल लाईन चालू झाली. पुढे गेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी रोड कच्चा आहे, अजून काम चालू आहे त्याचं. आणि आता इथून सगळा रोड खराब आहे, एवढा खराब आहे की पूर्ण गाडी बसते खड्ड्यामध्ये. मोठ्या गाड्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण छोट्या गाड्यांचा खूपच जास्त प्रॉब्लेम होतो. रोड खूपच जास्त खराब आहे. मोबाईलची मी कॅमेऱ्याचे बरेचसे सेटिंग केलेले आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ आता थोडेसे व्यवस्थित यायला लागले, जास्त ब्लर होत नाही. मोबाईल होल्डर नसल्यामुळं हातात धरून व्हिडिओ काढतो, त्याची जास्त सवय नाही, त्यामुळं व्हिडिओ थोडा हलतोय जास्त. रोड चांगला लागला, खराब पॅच संपलेला नाही. मंदिराच्या जवळ आलो आहे आपण, समोर मंदिर दिसतंय. आता इथं पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे. इथून पुढं मी अजून चार पाच किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीट परत खराब आहे. पावसाळ्या आणि थंडीमध्ये फिरायला खूप छान वाटतं आणि पूर्ण परिसरात हिरवळ असते, हिरवळ असल्यामुळं एकदम असं प्रसन्न वाटतं. हे पाहता इथं समोर स्वामींचं मंदिर आलेलं आहे, तिथून खाली उतरायचे. रोडचं काम झाल्यामुळं इथं खूप रोडची जी हाईट आहे वर झालेली आहे, एकदम खाली उतरावं लागतं जागेवरतीच. इथं गाडी पार्किंग करू, पार्किंगची भरपूर सोय आहे. हे काही स्वामींचं मंदिर आहे, हा मागचा दरवाजा आहे, ते आपण समोरून दर्शनाला जाणार आहे. माझ्यासोबत तुमचंही दर्शन होईल, स्वामींचं समोरासमोर दर्शन होईल. गर्दी नाही आहे, सकाळचा टाईम असल्यामुळं, तर सकाळचे सात वाजलेले, त्याच्यामुळं काही एवढी गर्दी नाही आहे आणि पूर्ण मंदिराचा परिसर स्वच्छ आहे. पण आता गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊ समोरून. जय जनार्दनाय नमो नमः. तुम्ही दर्शन घ्या.
आता दर्शन झालेलं आहे. मी जवळपास अर्धा तास मंदिरात बसलो होतो. एकदम भारी वाटतं मंदिरात बसल्यानंतर, मन असं प्रसन्न होतं. हा पा परिसर एवढा सकाळी आलेलो मी, पण एकदम स्वच्छ आहे, कुठेही कचरा नाही, काही नाही. आता हे काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे. आता महादेवांचं पण दर्शन घेऊ. मंदिरात आल्यानंतर समोरच नंदी महाराज आहेत. पहिले नंदी महाराजांचं दर्शन घेऊ. अजून थोडासा अंधार असल्यामुळं व्हिडिओ क्लिअर नाही येते. आता इथं मंदिरात चाललो. मंदिरामध्ये मी आतमध्ये नाही व्हिडिओ घेणार आहे, बाहेरूनच दाखवतो. महादेवाची मोठी पिंड आहे, हे पहा इथं पिंड दिसती. व्हिडिओ बंद करतो आणि बाहेर गेल्या व्हिडिओ घेतो. आता दर्शन करून बाहेर आलो. हा सर्व बाहेरचा परिसर आहे. समोर गार्डन आहे. हे देवी आईचं मंदिर आहे इथं. इथं दर्शन करून मी बाहेर आलो. आता आपल्याला निघायचं आहे, आता घरी निघतो, बराच वेळ झाला. हे गार्डन आहे, सावली भरपूर आहे इथं, निवांत बसण्यासाठी चांगला परिसर आहे हा. इथं मोठी घंटा आहे महादेवाची. समोरून एकदा मंदिर दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय. आता समोरून मंदिर पण दिसतंय आणि जनार्दन स्वामींचं परत एकदा दर्शनही झालं. चला आता निघायचं आहे आता घरी. सकाळी सकाळी असं मस्त दर्शन झाल्यावर मन असं एकदम प्रसन्न होतं आणि दिवस पण चांगला जातो आपला. चला आता घरी निघायचंच आहे. आता इथूनच वर चढावं लागेल. वरवर हायवेला जायला पण एकदम असं चढ आहे. हे बघ, पूर्ण गाडी पुढून वरती झाली. पहिल्या गाड्या पाहावं लागेल, कारण रोड एकदम चांगला असल्यामुळं गाड्या जोरात चालत आहे. जड वाहतूक जास्त राहते या रोडला. मी बरेचसे व्हिडिओ बनवले, पण अजून समोरून एकही व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे.
तर आता हळूहळू मी समोरून पण व्हिडिओ बनवू, कारण मी व्हिडिओत कुठेही असं जास्त आलेलो नाही, समोर समोर बोलत नाही. तर आता लवकरच मी व्हिडिओ थोडेसे अजून व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ थोडेसे लेट येतात, कारण जास्त वेळ राहत नाही बाहेर फिरण्यासाठी. कधीतरी असे सुट्टी असली किंवा काही काम असले तरच मग वेळ भेटतो. हा समृद्धी महामार्ग आहे, जागडा फाट्यावर आलेला आहे. हा समृद्धी महामार्ग आहे, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग. गाड्या चालू आहे वरतून. हा महामार्ग म्हणजे एकदम फास्ट आहे. तिथून आपण खालून चाललोय. इथं समोरच एक कॅमेरा लावलेला आहे, पण मग तो कॅमेरा कशाचा आहे हे माहीत नाही आहे. नेमका स्पीड कॅमेरा आहे काय माहीत नाही. हे पहा, या खांबावर कॅमेरा लावलेला आहे, दिसतंय. ह्या रोडला ऐंशीचं स्पीड लिमिट आहे, त्याच्यामुळे थोडंसं जपूनच चालावं लागतं, साठ सत्तरवरच. तर हा व्हिडिओ आता इथंच होत आहे समाप्त. भेटू पुन्हा एकदा.